नमस्कार. उन्हाळी सुट्टीनंतर आपणा सर्वांचं Shital kalsait या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. उन्हाळी सुट्टीमध्ये आपण विद्यार्थ्यांचा कृती आराखडा व्हॉट्सअप ग्रुप तयार करून त्यावरती त्या त्या आठवड्याचे नियोजन विद्यार्थ्यांना आपण कृतीयुक्त गीत असेल, उतारे असतील, शब्द असतील, ज्या ज्या पद्धतीने आपण आपल्या विद्यार्थ्यांचं वर्गाचं नियोजन केलं असेल ते आपण त्या शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकलं असेल. त्यानंतरचा शाळेचा हा आपला आजचा सोळा जून हा पहिला दिवस. याच आठवडा हा आठवडा आपला चौदावा आठवडा चालू आहे. अध्ययन स्तर निश्चिती कृती कार्यक्रम पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपल्याला विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती पुन्हा व्ही एस के चॅटबोटवर नोंदवायची होती. त्या संदर्भातली आपण या ठिकाणी नमुना चाचणी आहे. आता विद्यार्थी आपल्या जवळजवळ प्राप्त अध्ययन स्तरापर्यंत आले असतील, त्याच्यामुळं मी या ठिकाणी फक्त दोन ते तीन अध्ययन स्तरांचंच दाखवलं आहे. तेरा, चौदा, पंधरा, सोळा जे शेवटचे अध्ययन टप्पे आहे त्या अध्ययन टप्प्यामध्ये अध्ययन स्तरावरती आपले विद्यार्थी निश्चितच आले असतील. त्या संदर्भातली ही नमुना प्रश्नपत्रिका या ठिकाणी आहे. इयत्ता तिसरी ते पाचवीसाठीची आपण जर विद्यार्थी आपले जर तेरा चौदा तारखेला आले असतील तिसरी चौथीचे, तिसरी चौथी पाचवीपर्यंतची प्रश्नपत्रिका आहे, त्या विद्यार्थ्यांची आपण ही नमुना नमुना प्रश्नपत्रिका या ठिकाणी दिली आहे. आपण जर अशी घेतली असेल तर पंधरा तारखेला म्हणजे काल किंवा आज आपण आपले चॅटबॉटवरती त्या विद्यार्थ्यांची स्तर निश्चिती निश्चितच नोंदवू शकतो. तर आमचे विद्यार्थी तेरा चौदा तारखेला ज्या ज्या दिव दोन दिवशी आले होते त्या विद्यार्थ्यांची अध्ययन स्तर निश्चितीची ही चाचणी घेतलेली आहे. त्या चाचणीचा हा या ठिकाणी नमुना आपण पाहतोय. अध्ययन स्तर तेरा आणि चौदासाठी या ठिकाणी वाचन उतारा दिलेला आहे आणि अध्ययन स्तर पंधरासाठी अशा पद्धतीने. त्यानंतर लेखन कौशल्य आहे. श्रुतलेखनासाठी अध्ययन स्तर पंधरा आणि सोळासाठी हा एक छोटा उतारा आहे. त्यानंतर अध्ययन स्तर सतरा आणि अठरासाठी श्रुतलेखनासाठी दोन उतारे घेतलेले, हा एक उतारा आहे. त्यानंतरचा हा तीन चार ओळीचा हा एक उतारा आहे, ज्याच्यामध्ये विरामचिन्हांचा जास्तीत जास्त वापर करून विद्यार्थ्यांनी ऐकून ते लिहायचे आहे, त्याच्यात त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर आहे आपला विषय गणित विषय आहे. कौशल्य संख्यांवरील क्रिया, संख्याज्ञान सर्व विद्यार्थी आपले निश्चितच विसाव्या अध्ययन स्तरावर असल्यामुळे त्यांचं काही तर नियोजन केलेलं नाही. संख्यांवरील क्रिया या ठिकाणी अध्ययन स्तर अठ्ठावीस आणि एकोणतीस शेवटच्या अध्ययन स्तरापर्यंत सर्व जवळजवळ विद्यार्थी आपले आलेले आहेत. त्यासाठीची ही प्रश्नपत्रिका अध्ययन स्तर अठ्ठावीस आणि एकोणतीससाठी काही अशा पद्धतीने उभ्या मांडणीतले गणितं द्यायचे आहेत, हातच्याची बेरीज आणि वजाबाकीची. त्यानंतर शाब्दिक उदाहरणं विद्यार्थ्यांना सोडवण्यासाठी द्यायची आहेत. अशा पद्धतीने हा अध्ययन स्तर निश्चितीचा कृती कार्यक्रमाचा आठवडा चौदावा चालू आहे. सुट्ट्यांमधील नियोजन त्या संदर्भातला एक नमुना मी एक त्याच्यावरती व्हिडिओ तयार केला होता की कशा पद्धतीने सुट्टीतलं आपण नियोजन करू शकतो आणि आपल्या शाळेच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती त्यांचं मुलांचं आपण त्या मुलांना काय घेतलं आहे ते आपण त्याच्यावरती पाठवायचे. अशा पद्धतीने चालू हा आठवडा जो आहे चौदावा, याचंही नियोजन जर विद्यार्थी आपले जर शेवटच्या अध्ययन स्तरा गेले स्तरावरती पोचले असेल, भाषा विषयाचं वाचन कौशल्य जे आहे त्याच्यामध्ये जर विद्यार्थ्यांनी पंधरावा अध्ययन स्तर केला आणि लेखनाचा अध्ययन स्तर अठरा आहे आणि संख्यांवरील क्रियागणित विषयाचं जर एकोणतीस प्राप्त केलं असेल तर त्याचं नियोजन आजच्या दिवशी आपलं मागच्याच आठवड्या म्हणजे आज स्टॉप होऊन जातं आहे, पुन्हा त्याचं नियोजन आपल्याला करण्याची गरज नाही. धन्यवाद.